नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जमाते इस्लामी महिला विभाग यांच्याकडून स्वेटर आणि ब्लँकेटचे वाटप. जळगाव जामोद येथील स्थानिक जमाते इस्लामी महिला विभागाने समाजातील गरजू महिलांसाठी ब्लँकेट आणि स्वेटरचे वाटप केले. सदर वेळेस डॉक्टर समीना, गझल, अमरीन, आयशा, साईमा, रेश्मा आणि इतर कार्यकर्त्या उपस्थित होत्या. जमाते इस्लामी महिला विभागाचे हा प्रयत्न सेवाभाव आणि आपुलकीचे उदाहरण ठरला. बघत रहा Lekhani Shashtra news. Pimpalgaon काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय Lekhani Shashtra.